चालत चालत बरंच अंतर तुडून आली, चांगल्या घरची बाई. गळ्यामध्ये तिच्या संग म्हणजे दागिना, आमच्या मराठवाड्यात संग म्हणतात, दागिने, दिसायला चांगली बाई, तरुण. पोलीसवाल्यांनी अडवलं. तिला म्हणले की एवढे दागिने घेऊन तुला या दांडी रॅलीमध्ये चालता येणार नाही, एक तर तुला घरी जावं लागेल, नाहीतर तुझ्या गळ्यातलं हे काढून द्यावं लागेल. आता कुणाला द्यायचं काढून? तीनशे किलोमीटर बाई चालत आली. बाईने इकडं तिकडं बघितलं, एक मेंढपाळ मेंढ्या राखत होता. बाई म्हणाली त्या अधिकाऱ्याला, थांबा दोन मिनिट. आणि ओ धनगर दादा म्हणले, तो जवळ आला. धनगर दादा दागिने काढली, त्याचं एका गटोड्यात बांधलं आणि म्हणली, मी ह्या ह्या गावची आहे, माझं गाव इथून तीनशे किलोमीटर वरचं आहे, मी ज्या वेळेला हे आंदोलन संपेल त्यावेळेला तुमचं गाव जे आहे तिथं येईल आणि माझे दागिने घेऊन जाईल. त्याने म्हणलं, मला सेवा करण्याची संधी मिळते ताई. त्यानं ते गटोडं घेतलं. हे बघत होता इंग्रज अधिकारी. ही कथा आहे, वास्तववादी कथा आहे आणि हिंदी लेखकाची आहे. त्या इंग्रज अधिकाऱ्याने विचारलं की अहो, एवढे महागाचे दागिने, एवढी मौल्यवान वस्तू तुम्ही अनोळखी माणसाकडे कशी देता? त्यावेळेला ती बाई काय म्हणाली माहिती? ती म्हणाली, या भारतामध्ये सगळ्यात जास्त विश्वासार्ह, सगळ्यात जास्त इमानदार, सगळ्यात जास्त मातीला जागणारा, सगळ्यात जास्त माणुसकीला जागणारा जर कोण असेल तर तो मेंढ्या राखणारा माझा देव आहे. म्हणून ही इमानदारी सोडायची नाही, राजकारणातली मूल्यात्मकता सोडायची नाही, पण दुसऱ्या बाजूला आपलं उपद्रव मूल्य, ज्याच्याकडे द्रव नसतं त्यांना उपद्रव मूल्य दाखवायचं नाही. आपल्याकडे द्रव आहे का? आपल्याकडे कारखाने आहेत का? आपल्याकडे फुकटचा पैसा आहे का? आपण लुटलंय का? आपल्याकडे कॉन्ट्रॅक्टरशिप आहे का? आपल्याकडे शैक्षणिक संस्था आहेत का? आपल्याकडे पतसंस्था आहेत का? मग काय आहे आपल्याकडे? गाजर. एवढंच आहे आपल्याकडे. आपली संख्या ती करकरायला वाकवायला पुरेशी आहे.